हॅलो, माझं नाव श्वेता पवार. माय लाईफ चॅनलमध्ये मी तुमचं स्वागत करत आहे. तर आज मुरुम टाकायचा होता शेरडांच्या गोठ्यामध्ये, कारण की तिथं खड्डे पडल्यात आहे आणि तिथं जास्त पाणी साचू नये ना, शेरडांना बसायला जागा राहत नाही म्हणून. तर पिल्लूही मला मदत करत आहे. तर ते पण म्हणतं, मम्मा मला पण तुला मदत करायची आहे, म्हणून पिल्लूनेही सुरुवात केलेली आहे मुरुम टाकायला. तर दोघी मिळून मुरुम टाकतोय. कोंबड्यांची चालली येरझार. तर त्यांचे पप्पाही ट्रॅक्टर घेऊन चालले होते, त्यामुळं मग त्यांनाही मी मधून अधून मदत करत होते, त्यांची काय अवजारही ठेवायची होती म्हणून. आता ते गेले, मग आमचं आम्ही काम तसंच चालू ठेवलं. पिल्लूला उचलत नाहीत का, पण त्यातूनही तिला खूप आवड आहे अशी कामं करायची. आता शेतकऱ्याची मुलगी म्हटल्यावरती जे घरातली माणसं करतात, जशी वागतात तसंच ती करती. त्यांचा खेळच ते होऊन जातो की नाही का, ही करते ते तीच मला करायचं आहे. तर तिचे पप्पा गेले होते पंढरपूरला, तर तिथून त्यांनी अष्टीगंध अष्टीगंध आणि बुक्का आणलेला आहे. तर ते होता देवाऱ्यावरती ठेवलेला, तर त्यातला बुक्का काढून लावलेला आहे काजळ लावल्यावानी. तर खूप छान दिसतंय असं ती बघायला पण विचित्रही वाटत होतं, पण मी काय तिच्याकडे लक्षच दिलं नाही कामाच्या नादामध्ये, त्यामुळं काय दिसलंच नाही तिने डोक्याला काय लावलं आहे ती. त्यांचा असाच कुटाणा चाललेला असतो, कुंकू हळदी कुंकू खेळत्यात, काहीही करत्यात त्यांच्या मनाला वाटन ते. तर मी इथं मुरुम टाकून गुरांचं झाडायला गेले. मी गुरांना खायला टाकत होते, तर तिथंही आली लुडबुड करायला की मम्मा मला हे खायला टाकायचं आहे. मग तिला दिली थोडीशी कुटी की म्हटलं वासराला नेऊन नाही का त्या गमेल्यामध्ये ठेव म्हणून. तर तिने गमेल्यात नाही ठेवली, तर ती खाली टाकली कुटी. तर इतकी कामाची मुलगी आहे माझी, करू लागते म्हणजे मला हे आवडतं तिची लुडबुडमध्ये असली की असं कामात उल्हासही लागतो आणि छान वाटतं की आपलं बाळ बघा कसं नाही का, म्हणजे भविष्यात जर आपण कुठे कामाला गेलो तर त्यांनी आव हौसनी केलं पाहिजे नाही की आपले आईवडील बाहेर गेलेले आहेत आणि आपल्याला हे घरचं आपलं करायचं आहे म्हणून. त्यांना कामाची सवय हे बघून खूप छान वाटतं मला. तिला म्हटलं आता तू बाजूला जा, मी झाडते. पण तिने मी इकडचं झाडत होते तर ती मागचं झाडत होती. तिचं काही कॅमेऱ्याकडं लक्षच नव्हतं की आपण कॅमेऱ्यापुढं यावं म्हणून. नाहीतर तिला जर दिसलं की ही काहीतरी नाही का शूट करते किंवा फोटो काढते की लगेचच तिथंच लुडबुड करायला सुरुवात करते. तर माझा खराटा सुटला होता म्हणून मी बसले होते त्याला बांधत. कोंबड्यांचं सारखंच आमच्या इथं चालू असतं, म्हणजे नाही का आमच्याही असतात दुसऱ्यांच्याही असतात. गुरांचं गोचीड वगैरे पडतात ते खात्यात, नाही तर कुटी कुटीत मका असते, मग मकाही खायला भेटते त्यांना.
आता गुरांना कुटी वगैरे टाकून गुरांचं झाडून काढलं. गवताचं चगाळ तिकडं चगळावरती नेऊन टाकलं. ही काय कुठे सांडवलेली मग त्या वासराला गम्याला टाकली मी, कारण की टाकून कशी द्यायची, त्यामुळं खाऊन टाकन ती. चगाळ टाकलं की गमेल्यात शेण भरून मग शेण मी आधीच भरलं होतं. शेण भरताना व्हिडिओ काढले नाही, आता कचरा भरताना मग काढली, त्यावेळेस कॅमेरा मग चालू केला होता. आमचा उकरुंडा खूप लांब आहे, असा घराजवळच नाही, कारण की आमच्या घराशेजारी समोर शेजारचं वातावरण प्रत्येक गोष्टीचं नाही का असं, म्हणजे आमची गुरं सोडली तर शहरावानीच वातावरण आहे असं की माणसं भरपूर, परत दुकानं वगैरे सगळे आहे आमच्या घरापुढं. आता त्यांनी आणलं होतं मटण, मटण आणून दिलं तर मग गेलते ते ट्रॅक्टरवरती. मग भाजीची वगैरे तयारी केली, पोरींचं आवरून त्यांना खेळायला सोडलं बाहेर. इथं मटणाला हळद मीठ लावून बाजूला घेतलेलं आहे. आता कांदा वगैरे चिरून मटण वाफलायला ठेवते. पिलूची चालली होती बारक्या इथं लुडबुड, तिला सारखं म्हणावं लागायचं बाबा आला बाबा आला, बाजूला हो बाबा आला, नाहीतर ती चांगली मदत करते मग कॅमेरा वगैरे पाडायला. आता मटण टाकते वाफलायला, कांदा छान परतून घेते. मटण वा कांदा भाजता भाजताच आमचे नाना शरडा घेऊन आलते, म्हणून चहा ठेवला मग त्यांच्यासाठी. शेगडीवरती ठेवला होता भात करायला, इकडं पटापटा भाकरी करून घेतल्या. भाकरींना मला नाही लई उशीर लागत, एकदाच अशी चार पाच भाकरींची कणिक मळली की मग पटापटा भाकरी करायच्या. तव्यावरती भाकरी टाकली की इकडं लगेचच इकडच्या गॅस मोकळाच ठेवायचा तेवढ्यासाठी की लगेचच पटकन भाजूनही निघती. इतक्या वेळ गॅस बारीकच होता, आता मोठा केला मी. तर भरपूर भाकरी टाकायच्या असतात, त्यामुळं मग पटापटा उरकण्यासाठी जास्तच कणिक मळून घेत असते भाकरींचीसुद्धा. दोन तीन भाकऱ्यांची अशी जास्त म्हणजे काय सगळ्याच भाकऱ्यांची नाही, दोन तीन भाकऱ्यांचीच घेत असते. आमच्यात आम्हाला ज्योतिबा आहे, त्यामुळं रविवारचं वशाट खात नाही, त्यामुळं शुक्रवार आणि शनिवार जमून जातं. शुक्रवारी आणल्यावरती जर राहिलं तर शनिवारी खातं माणूस, पण रविवारचं अजिबातच खात नाहीत. रविवार, सोमवार आणि गुरुवार.
आता इकडं घेते भाकरी भाजून, म्हणजे पटापटा इकडची तवर भाजली जाते. मग पाणी लावून पलटी करता येते इकडची भाकर भाजस्तवर. तर भाऊजी आले होते कामावरून आणि ते म्हणायचे मला चहा गरम करून द्या, मग त्यांना चहा गरम करून दिला. शेगडी असल्यामुळं थोडासा हातभार राहतो गॅसला की नाही का. म्हणजे मी गॅसवरती मटण वाफलवलं फक्त आणि कुकर लावून डायरेक्टच शेगडीवरती मांडलं, तर चार पाच शिट्ट्या सहज झाल्या. मी शक्यतो त्याच्या नादाला लागत नाही असं दुसरं काय करायला, मला भीती वाटते. बसलाय का नाही का बारशीला करंट तर झालं, मग तेल बी गेलं आणि तूप बी गेलं म्हणतात ना, तशातली गत व्हायची. त्यामुळं लई पण बचतीच्या नाही नादाला लागत, तेवढ्यातनं तेवढ्यातच. भाकरी करता करता माझी दुसरीही कामं चालली होती, त्यामुळं मग मला उशीर लागायचा की भाकरी करताना. त्यात मुली असल्यावरती मग, आणि मुली आमच्या घरात एकूण नऊ माणसं आहेत. माझ्या नंदेची दोन मुलं, मी, माझे मिस्टर, माझ्या दोन मुली, सासू सासरे, माझा बारका दीर. त्यामुळं आमच्या घरात भरपूर कामही असतं माणसं असल्यामुळं. भाकरी आता शेवटच्याच दोन राहिल्या होत्या. आता भाजी वाफलायला टाकते शेवटची भाकरी करून. मी वाटण आधीच काढून घेतलं होतं, ते व्हिडिओत घेतलं नाही. चार पळ्या तेल टाकलेलं आहे. आता वाटणाचं सामान टाकते. कोथिंबीर असली की मग दिवाळी, नसल्यावरती दसरा असं म्हणतात ना, तशातली गत आहे. असल्यावरती छान वापरायला भेटते, पण नसल्यावरती अजिबातच नसती. कारण की हे खेडेगाव आहे आणि इथं काही शहरावाने असं की आहे जाऊन आणायची पटकन असं नसतं. इथं फक्त गुरुवारचा बाजार असतो. गुरुवारच्या बाजारातच कोथिंबीर अवेलेबल असते, तिथून पुढं नाही. मग मज्जाच मज्जा, किती बी आणा किती बी खा, पण जेव्हा नसती तेव्हा नसतीच. आता मी मुलींसाठी अळणी पाणी बाजूला काढून घेतलं होतं आणि जेवढं लागते तेवढं सगळं भाजीत टाकून दिलं. तर छान भाजी खळखळ खळखळ उकळली की मस्त अशी तर्री आलेली पहा. सगळं उचलून वगैरे ठेवते जागच्या जागेवरती तोपर्यंत.
झाकापाका करायचा, झाडून वगैरे घ्यायचं, सगळा पसारा वगैरे उचलून. भांडी वगैरे घासली की मग मुलींना चारायचं, मग त्यांनाच वेळ द्यायचा. मी जास्तीत जास्त प्रयत्न करते माझ्या मुलींना वेळ देण्याचा, कारण की लहानपण हे नाही का म्हणजे म्हणतात ना की खूप भारी असतं आणि मी माझ्या मुलींचं बघून माझं बालपण जगते. मला असं वाटतं की मी ही लहानपणी अशीच असन, ह्या गोष्टीचा अनुभव घेते. आता आणल्यात भांडे घासायला. व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. प्लीज व्हिडिओ पाहत जा, लाईक करत जात जा. तुमच्यासारखीच एक गृहिणी पुढं जाण्याचं पाहतीये, तिला फुल सपोर्ट करा. बाकी काहीही नाही, तुमचाच आशीर्वाद असू द्या. माझ्या कोण लहान बहिणी असतील, मोठी बहिणी असतील तर प्लीज प्लीज व्हिडिओला लाईक करत जात जा. काय चुकत असन तर सांगत जात जा स्पष्ट, तुमचीच एक बारकी बहीण आहे असं समजून. आमच्या इथल्या ताई आल्या होत्या, त्यांच्यासोबत मी गप्पा मारत होते इथं. त्यांनी मला सा म्हणजे विचारत होत्या की असं उत्पन्नाचा दाखला आणलेला आहे, पण ते म्हटले की झेरॉक्स नाही चालत, ओरिजिनल लागन. तर मी ओरिजिनल घरात ठेवलेलं आहे, देऊ का नको गं? तर म्हटलं ओरिजिनल हे एका वर्षासाठी चालतं उत्पन्नाचा दाखला, त्याच्यावरती लिहिलेलंही असतं तसं, तर तुम्ही देऊन टाका. म्हटलं पुढच्या वेळेस जर तुम्हाला लागला तर तुम्हाला दुसरा काढावा लागणार आहे, त्यामुळे त्याचा काहीही उपयोग नाही आहे. जी कागदपत्रं त्यांनी मागितले ते ते देऊन टाका, कारण की बहीण माझी लाडकीचं ते चालू आहे ना, त्यामुळं मग खूप खटापट चालली बायांची कागदपत्रं गोळा करण्यासाठी. अजून लेक माझी लाडकीचेच पैसे पडलेले नाही आहेत, तवरच सरकारने दुसरी स्कीम स्कीम काढली, बहीण माझी लाडकी. तर त्यांना त्याचे सांगत होते की काय काय द्यायचं, काय नाही द्यायचं ते, कारण की काय काय शिकलेली माणसं नसतात, तर मग त्यांना माहिती नसतं. मग आपण मदत नाही करणार तर कोण करणार? व्हिडिओ आवडलीस व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.